नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग तालुका मिरज येथून पूरग्रस्तांना मदत रवाना. सद्यस्थितीत पडत असणारा पाऊस आणि लोकांच्यावर आलेले संकट पाहता मन सुन्न करणाऱ्या घटना डोळ्यासमोर येत आहेत. याच अनुषंगाने सोलापूर येथील पूरग्रस्तांना, तेथील जनावरांना व लोकांना खायला मिळावे व त्यांचे होणारे हाल थांबावे या उद्देशाने आरग तालुका मिरज येथून वेगवेगळ्या प्रकारची मदत पाठवण्यात आली. यामध्ये गहू, तांदूळ, तेल, बिस्किटे, पाणी बॉटल अशा लोकांना लागणाऱ्या गरजू वस्तू, त्याचबरोबर जनावरांना लागणारे खाद्य, यामध्ये भुसा, गोळी, पेंड, सरकी पेंड इत्यादी जमा करून पाठवण्यात आली. यामध्ये गावातील व्यापारी असोसिएशन, मेडिकल असोसिएशन, खोकी संघटना, कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, डॉक्टर असोसिएशन, जिल्हा परिषद शाळा, कन्या शाळा, आरग हायस्कूल, त्याचप्रमाणे छोटे मोठे व्यापारी आणि ग्रामस्थ यांनी सढळ हाताने मदत केली.
नमस्कार. निसर्गानं जो काय मोठा घाला घाला या महाराष्ट्रामध्ये घातलेला आहे आणि त्या निसर्गाच्या घातलेल्या घाल्यामुळं जी काही पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, त्या सर्वच पूरग्रस्तांच्या शोकांतिकामध्ये, दुःखामध्ये आम्ही आरग गावच्या वतीने सर्वजण सहभागी होतो आणि परत निसर्गानं असा कोप करू नये अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि त्या ठिकाणी जे काय हानी झाली आहे, त्या हानीमध्ये जनावरं आहेत, माणसं आहेत, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे, जनावरांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. आम्ही पूर्णतः काही देऊ शकत नाही, तरी पण आम्ही आमच्या गावच्या वतीनं औषधा म्हणून, फुलना फुलाची पाकळी म्हणून जे काही त्यांना आम्ही मदत स्वरूपात देत आहे ते त्यांनी स्वीकारावं असं त्यांना आम्ही विनंती करतोय. यामध्ये तेथील लोकांना, जनावरांना, जनावरांसाठी पेंट वगैरे, गोळी पेंट आणि पेंट, त्याप्रमाणे सरकी पेंट, त्यासाठी त्याचप्रमाणे काय मका आणि अशा पद्धतीचं जनावरांसाठी भरडा आणि तेथील माणसासाठी अल्पशा प्रमाणामध्ये कपडे, बिस्किट वगैरे असे खाऊ पदार्थ, शाळू, तांदूळ, गहू, तेल, साबण, सोडा, जे काय आम्हाला गावाच्या वतीनं आणि महत्त्वाचं म्हणजे पिण्यासाठी पाणी, असं जे काय आम्हाला देता येईल ते गावांच्या सगळ्याच्या वतीनं आम्ही त्यांना ते मदत देऊ इच्छित आहे. त्याचप्रमाणे गावाच्या वतीनं आमच्या सागर साहेबांनी एक रोख 50,000 रुपयाचं त्यांना आर्थिक मदत केली आहे, ती त्यांनी स्वीकारावी. आणि ह्या अशाच पद्धतीनं सर्व गावांनी ज्यांच्यावर हे फार मोठं संकट आलं आहे त्या सर्वांना अशीच मदत करावी आणि त्यांना सहकार्य करावे अशीच मी सर्वांना विनंती करतोय. त्याचप्रमाणे आमच्या आरगेतील सर्वच व्यापारी वर्गाने त्यांना भरभरून मदत केली आहे. त्याचप्रमाणे आमच्यामध्ये मेडिकल असोसिएशन आहे, शिक्षक स्टॉप आहे, त्याचप्रमाणे आमच्या ठिकाणी खोकी संघटना आहे त्यांनी, त्याचप्रमाणे जे आमचे किराणा माल दुकानदार आहेत, व्यापारी आहेत, त्याचप्रमाणे कन्या शाळा, आरग हायस्कूल, मराठी मुलांची शाळा नंबर 1, 2, डॉक्टर असोसिएशन, त्याचप्रमाणे मेडिकल असोसिएशन या सर्वांनी जी काही देता येईल तेवढी मदत त्यांना दिली आहे. ती ठिकाणी आमची अल्पशी का असेना ती मदत त्यांनी स्वीकारावी असं मी त्यांना विनंती करतोय. आणि त्यांच्या या घडलेल्या घटनेमध्ये आम्ही सर्वजण, आम्ही आरग आणि आरगेच्या पंचक्रोशीतील सर्वजण सहभागी आहोत. त्याचप्रमाणे आमच्या आरग गावामध्ये कॉन्ट्रॅक्ट असोसिएशन झाले आहे आणि त्यांनी सर्वात जास्त भरभरून मदत त्यांनी केलेली आहे. त्या ठिकाणी मी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.